Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची जनसंवाद यात्रा उत्साहात. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची जनसंवाद यात्रा इचलकरंजी शहरात उत्साहात पार पडली. यावेळी त्यांनी शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या कार्यक्षेत्रातील शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले, इचलकरंजी आणि शिरोळ या चार विधानसभा मतदारसंघातील शिवसेना कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी जनसंवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आगामी विधानसभा निवडणूक, त्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, तालुका पंचायत या निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून पक्षाची बांधणी करण्यासाठी महाराष्ट्रात जनसंवाद यात्रेचे आयोजन केले असल्याचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. ते म्हणाले, राज्यात महायुतीचे वातावरण चांगले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने विविध योजना आणल्या असून त्या सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देत आहेत. त्यामुळे त्या सर्व योजनेचा घराघरात जाऊन त्याचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करावा व प्रसार करावा, अशा कार्यकर्त्यांना बैठकीत सूचना केल्या. जागा वाटपाबाबत बोलताना कष्टकरी कार्यकर्त्याला संधी दिली जाईल असे सुतोवाच केल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांना संधी असल्याची चर्चा कार्यकर्त्यात होत असून योग्य तो निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेच घेणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या जनसंवाद यात्रेत संसदीय नेते खासदार राहुल शेवाळे, खासदार धैर्यशील माने, युवासेना राज्याध्यक्ष किरण साळी, सचिव ऋतुराज क्षीरसागर, पक्षनिरीक्षक योगेश जानकर यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.